आले म्हणजे मी थांबेल. अजून 10 मिनिटं बोलू का? लटिके वचन नाही, अभंगाची सुरुवात अशी, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. या दोन चरणांचा भाव मी सांगितला आहे. आता तिसरं चरण आपलं सुरू आहे. लटिके वचन नाही देही उदासीन. जे चांगलं काम करणारी मंडळी असते त्यांचा देहाचा वापर त्यांचा वैयक्तिक स्वतःच्या उपभोगासाठी नसतोच, त्यांचा सामाजिक सेवेसाठी असतो आणि ते बाबांच्या कार्यामध्ये दिसते. सामाजिक काम केव्हाही कुठेही. आता एवढासा हा योगेश आहे, हा सांगत होता की बाबांना या गावातली गल्ली आणि घर माहिती, प्रत्येक आडनाव सुद्धा माहिती, शिंदे कोण आहेत, म्हणजे एवढ्या बारीक बारीक गोष्टी त्यांच्या लक्षात आहेत. महाराज, लोकांच्या फक्त शत्रू लक्षात राहतात आणि जवळचे नातेवाईक लक्षात राहतात, पण तुमचे दोन्ही लक्षात राहतात. मित्रही लक्षात येत, विरोधकही लक्षात येत, प्रेम करणारेही लक्षात येत, कार्य करणारेही लक्षात येत, पण तुम्ही द्वेष म्हणून लक्षात नाही ठेवत, काम म्हणून लक्षात ठेवतात. जो द्वेष म्हणून लक्षात ठेवतो त्याला कंस म्हणावं आणि जो कार्य म्हणून लक्षात ठेवतो त्याला कृष्ण आणि राम म्हणावं. आणि म्हणून कार्य तुमचं कार्य, वास्तविक तुमचा वाढदिवस साजरा, तुम्ही तुमचा काल तिथं झाला साजरा, कमीत कमी 15 ते 20 हजार लोक जेवले असतील का जास्त जेवले तेवढे लोक. आणि 65 लोकांना पॅकेट भरले होते तुम्ही. किती? 65 पॅकेट होते. मला यांनी नाही सांगितलं, मला त्याने सांगितलं. किती प्रत्येक येणाऱ्या टाळकऱ्याला 500 रुपये होते आणि कीर्तनकार महाराज जर असतील तर त्यांना वेगळे पैसे होते. म्हणजे येणारे असे रिक्त जाऊ नये, त्यांचा सन्मानही झाला पाहिजे आणि त्यांचा सत्कारही झाला पाहिजे. आम्हाला वेगळं वाटत होतं बरं आतापर्यंत की बाबा माडकरी असतील नसतील तो विषय वेगळा, पण बाबा धार्मिक असतील की नाही, पण तुमचा चेहरा धार्मिक आहे.
लोक भरपूर काहीतरी औषधी खातात पण त्यांचा चेहरा निस्तेज असतो. तुम्ही तर रात्रंदिवस कार्य करतात पण तुमचा चेहरा सतेज आहे. चेहऱ्यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी असतात. मुद्रा ज्योतिष ज्यांना लक्षात आहे, मला मुद्रा ज्योतिषचा अभ्यास आहे बरं, मी एखाद्याचा चेहरा पाहिला की मला बऱ्याच गोष्टी समजतात, पण ते नको सांगितलं पाहिजे. ज्यांच्या चेहऱ्यावर अखंड चमक असते ती माणसं कोणत्या तरी विशेष कामाला आलेले असतात, ते विशेष लोकांना आलेले असतात. विठाला विठाला. आणि तुम्ही खोटं बोलत नाही जास्त, एक चांगलं आहे म्हणून तुम्ही वरून आलेले, काही खालूनच आलेले असतात म्हणून खालीच जातात. म्हणून वैकुंठात आलेली मंडळी आहे, विशेष लोकांत आलेली मंडळी आहे, लटिके वचन नाही आणि तेही उदास. जर आपल्या भागाचा विकास होत असेल तर रात्री 2 वाजता सुद्धा तुम्ही कार्यकर्त्याच्या घरी गेलेत, तुम्ही रात्री 12 वाजता सुद्धा कार्यकर्त्याच्या घरी गेलेत. कोणाच्या दुःखात सामील व्हायचं असेल तर तुम्ही मुंबई आणि धुळ्याचं अंतर किती याचा विचार न करता तिथं पोहोचत असतात. असा एकही व्यक्तीने सांगावं की त्यांच्या घरचा निरोप गेल्यानंतर बाबा तिथे गेले नसतील. मी एकदा बाबऱ्याला गेलो होतो अंत्यविधीला, तुम्ही पण आले होते. बाबराची मंडळी आली, रवी आबाचे पिताश्री वारले होते अंबरसिंग राजपूत, त्यांच्या अंत्यविधीला तुम्ही आलात. केवळ त्यांचाच अंत्यविधी तुम्ही केला असं नाही, गावात मराठा समाजाकडे मयत झाली होती, तिथं तुमचं राहिलं होतं तर तुम्ही तिथं सुद्धा गेले होते. नवे नवे अजून दुसरा आदिवासी व्यक्तीच्याकडे मयत झालेली होती, तिथं सुद्धा तुम्ही गेले होते. कार्यकर्त्याला घेऊ, कोण तुमचे कार्यकर्ते आलेत का? दिसले तुम्हाला? ज्यांच्या खांद्यावर हात ठेवला होता त्यांनी सुद्धा मला कौतुकाने सांगितलं, बाबांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून विचारलं होतं, सांगितलं होतं. आता तुम्ही मी मैत्री त्याच्यामुळे तुम्ही कावा म्हणतात का कार्यालय म्हणतात मला माहिती नाही, पण तुम्ही सांगितलं होतं बाबा, पण तुम्ही सांगत होता का म्हणे तुम्ही मराठी पण बोलतात आणि उच्च कोटीची अहिराणी पण बोलताय दिसते मला, कारण माय बोली. आणि ते कौतुकाने सांगत होते, महाराज आपल्या जवळच्या व्यक्तीचं, आपल्या नेत्याचं कौतुक जर आमच्यासारख्या तिसऱ्या व्यक्तीजवळ जर केलं जात असेल, समजून गेले तुमच्या बोलण्यामध्ये सुद्धा माधुर्य आणि तुमच्या वागण्यामध्ये सुद्धा माधुर्य. आता मी तुमच्या समोर जास्त बोलू नये, पण तुमच्या समोर नाही बोलावं तर कोणासमोर बोलावं? लटिके वचन नाही देही उदासीन. बरं का कॅमेरावाले चांगले कॅचअप करा. उदासीन आणि चेहरा प्रसन्न ठेवून आम्हाला कॅचअप करा. उदासीन, उदासीन या शब्दाचा अर्थ देहावर प्रेम करणं हा उदासीन शब्दाचा अर्थ नाही, देहाचा त्याग करणं हा उदासीन शब्दाचा अर्थ नाहीये. हा त्यागावे ना भोगावे, मध्यभागी विभागावे, आत्मसाधने लावावे, निज स्वभावे हिता लागी, याला म्हणावं उदासीन. विठाला विठाला विठाला.
आणि शेवटी समाज जो आपलासा होतो ना, समाज जो आपलासा केला जातो ना, तो केवळ पैशाने पदाने नाही, त्याच्या मागे शेवटचे चरण आहे.
मधुरवाणी ओटी, मधुरवाणी ओटी, मधुरवाणी ओटी, मधुरवाणी ओटी, मधुरवाणी ओटी, मधुरवाणी ओटी, मधुरवाणी ओटी. तुका म्हणे वावकोटी, तुका म्हणे वावकोटी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
वा.
सुंदर आवाज आहे आणि तुम्ही आल्यामुळे तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये ताकद आली, नाही तर एवढी ताकद नव्हती यांना. आणि एक वक्ता जेव्हा वक्त्याला ऐकतो ना तेव्हा वेगळा आनंद असतो. स्वतः तुम्ही संसदेतले विशेष वक्ता आहेत, विधानसभेतले तुम्ही विशेष वक्ता आहेत. मला सरांनी सांगितलं की त्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्याकडून उत्कृष्ट वक्ता म्हणून तुम्हाला पुरस्कार भेटला आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या वक्त्यांना जास्त आनंद वाटतो, पण आम्ही हावरट नको बनलं पाहिजे. आता जर आम्ही हव्यासी बनलो तर लोक म्हणतील ज्यांच्या वाढदिवसानिमित्ताने कीर्तन ते तर आलेच, मग यांनी सुरू का बरं ठेवलंय? पण हे त्यांच्यासाठीच आहे, कारण आजचा आमचा अधिकार आणि आम्ही जे बोलू भगवंताने जर मान्य करून घेतलं तर माझ्या आमदारांना भविष्यात एखादं एवढं मोठं मंत्रिपद भेटावं की माझा हा खानदेश त्यांच्या निमित्ताने अजून विकसित व्हावा. पद नाही, मंत्रीपद नाही तरी देखील कोणत्याच गावाला काही कमी ठेवलेलं नाही. तुम्ही बांधलेल्या बंगल्यामध्ये जसे तुम्ही खुश राहतात तसं तुम्ही हा बंगला सुद्धा तुम्हीच बांधलेला आहे आणि म्हणून तुम्ही वर फार खुश होता. नुसते बंगलेच बांधलेत असं नाही, गावागावातले सभा मंडपच बांधलेत असं नाही, तुम्ही लोकांचे हृदय सुद्धा मनापासून बांधलेले आहेत, म्हणून लोक तुमच्याशी आज एवढे जुळलेले आहेत. हा, लोक नाहीतर इतके बेकार आहेत, तुमच्याकडचे नाही सांगत मी, तिकडचे सांगतो, इकडे तुमचे नातेवाईक नाही बरं, तिकडचे सांगतो की लोक खरंच विसरतात, पण तुम्हाला विसरत नाही. मी पहिले आमदार पाहतोय की त्यांच्या घराच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गावची कार्यकर्ता मंडळी वाढदिवसाच्या निमित्ताने कीर्तनाचं आयोजन करते, पहिल्यांदा पाहतोय. नाहीतर आता बरेचसे लोक आहेत आणि काही आमदार लोक आपल्या खिशातले पैसे देऊन आपला वाढदिवस कीर्तनाच्या रूपात साजरा करतात, पण इथल्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकलेले आहेत. म्हणजेच तुम्ही किती सुंदर काम करतात आणि तुमचं कार्य किती सुंदर आहे यावरून लक्षात येतं. आणि त्यात सर्वात उत्कृष्ट विशेषता हे तुमचे जे तुम्हाला जे भाषणाच्या बाबतीत आणि मुद्दे मांडण्याच्या बाबतीत जो पुरस्कार भेटलाय त्या मागची तुमची वाणीची मधुरता आणि वाणीमध्ये असलेली सत्यता. म्हणून हाच भाव तुकोबारायांनी मधुरा वाणी ओठी काय पाहिजे? ओठी मधुरा वाणी पाहिजे. हृदयात सुद्धा माधुर्य पाहिजे आणि वाणीत सुद्धा माधुर्य पाहिजे. दुष्टांचं तसं नसतं. हा, मधुतिष्ठती जिव्हाग्रे हृदयम तु हलाहले. पण तुमच्या हृदयातली भावना सुद्धा सुंदर आहे. तुमचा माझा जास्त परिचय नाही, कारण मी तुम्हाला मतदानच केलेलं नाही. कारण मी त्या जिल्ह्यात, त्या तालुक्यातला, कोणत्या, जर मी या तालुक्यात राहिलो असतो, लोकसभेच्या टायमाला वेगळं काम केलं असतं तुम्ही. आणि मला माहिती तुम्ही भविष्यातले आमदार सुद्धा आहेत आणि भविष्यातले खासदार सुद्धा आहेत, बरोबर? हा. अजून मी कोपऱ्यातलं सांगू, अख्ख्या जिल्ह्याची इच्छा होती की तुम्ही खासदार बनावेत, अख्ख्या जिल्ह्याची होती बरं. हा, पण तुमच्या पिताश्रींच्या वचनाला तुम्ही जोपासले की नाही, माझे पिताश्री तोपर्यंत मी तसाच राहणार जसे माझे पिताश्री सांगतील. महाराज, काही लोक बापाच्या विरोधात जातात म्हणून ते छोटे छोटेच राहतात, पण तुम्ही बापाचाही सन्मान करतात आणि पक्षाचाही सन्मान करतात आणि कार्यकर्त्याचाही सन्मान करतात, म्हणून तुम्ही आज वर्णनीय आहेत आणि आज तुम्ही सन्माननीय आहेत. नाहीतर काही लोकांना, बरेचसे लोक बापाच्या विरोधात गेले, कंसाच्या प्रवृत्तीचे लोक. जाऊ दे तो विषय. मधुरा वाणी, वाणी सुंदर पाहिजे. माता भगिनींना मी काही बोललेलो नाही. घर का बरं फुटतं माता? घरात विभाजन का बरं होतं? काल महाभारतातले बरेचसे दृष्टांत ऐकलेत ना, रामायणातले. हा, द्रौपदीचं एक वाक्य 18 लाख लोकांना मारणारं ठरलं. एकच वाक्य. मी तर 18 लाख कमी सांगितले, 1 कोटी लोक मेलेत. अंधस्य पुत्रा अंधारा, फक्त एवढंच, आंधळ्याचा आंधळा एवढंच बोलली तरी देखील किती भयानक परिणाम झाला. मला बोलणं वाईट जर असेल तर कार्यकर्ता सुद्धा तुटतो. उलट तुम्ही कार्यकर्त्यांना सांगतात, एखादा रुसलेला कार्यकर्ता असला तर तिसऱ्या कार्यकर्त्याला सांगतात, त्या सगळ्यांनी बोलले जाय रे, तुला कसं असं तोंड आहे रे, त्याला काय तुम्ही बोलता की नाही? तुमचे हे सर्व कार्यकर्ता. आणि तुम्हाला एक विशेष विशेष प्रज्ञा दिली, एक प्रगल्भता दिली ईश्वराने तुम्हाला. तुम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याचं नाव माहिती आहे, प्रत्येक. आता हे जे हे बोललेत, हे भैया साहेबांचे सुपुत्र आहेत ना, हे बोलले मला की महाराज किती इमर्जन्सी काम असेल आणि कार्यकर्त्याचं छोटं जरी काम असलं, मी एसटीवर बसून येतोय तरी देखील साहेब बाबा असेल की ते त्यांचं काम थांबवतात नाही, त्याची वाट पाहतात. आज एवढे लोकांना काम, लोक काय सांगतात आमच्याकडे कामं घेऊन येतात, आम्हाला जास्त भेटायला नका येत जाऊ, पण तुम्ही तुमचं घर भरलेलंच असतं, कधीही भरलेलं असतं, कारण तुमची वाणी सुद्धा मधुर असेल. मी जास्त तुमच्याशी संवाद केलेला नाही आणि तुम्ही करणार पण नाही, कारण मी तुमच्या कामाचा नाही.
पण वाणी मधुर, मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी. देव पाहिजे ना बरं का. कार्यकर्ता मंडळीला सुद्धा प्रार्थना आहे, आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला देवही आपलासा करायचा असेल आणि आपला नेताही आपला म्हणून कायम जवळ म्हणून असावा असं जर वाटत असेल तर आपल्या जीवनामध्ये वाणीचं माधुर्य पाहिजे. वेचिते वचन जेणे राहे समाधान, तुझ आहे देव तरी हा सुलभ उपाय. म्हणून देव जरी जवळ करायचा असेल तर वाणी सुंदर पाहिजे, आणि हा समाज जरी जवळ करायचा असेल तरी वाणी सुंदर पाहिजे. वास्तविक तुम्ही शिक्षण घेतलं विदेशात, पण संस्कार आहेत तुमचे भारताचे. मला आमच्या भागातले आमदार सांगतात, आम्ही जरी वेगळ्या पक्षाचे असलो पण आम्ही एकमेकाचे बालपणाचे मित्र आहेत असं सांगतात बरं शिंदखेड्याचे आमदार. आणि तुम्ही ते एकाच देशामध्ये शिकलेले आहेत असं मला वाटतं, म्हणून तुमच्या चेहऱ्यामध्ये क्रोध दिसतच नाही मला. तुम्हाला कोणी क्रोध आणण्याचा जरी प्रयत्न केला तरी तुम्ही दाखवत नाही. ज्याला क्रोध पचवता येतो ना त्याला समाज पचवता येतो, आणि तुम्ही पचवून घेतलेले आहे. आणि पुन्हा किती तुमच्या समोर किती तीक्ष्ण शब्दांनी कोणी बोलत असेल तरी देखील त्याला अगदी सांत्वना देत मधुर शब्दांनीच त्याच्यात परिवर्तन करत असतात. म्हणून विशेष लोकात आलेली मंडळीच हे काम करतात, नाहीतर लोकांना 10 लाख रुपये जरी बॅलन्स असला तरी देखील सांगतात अख्खं गावले शिलगाई दिसू. पण पैशाचा जिथं रोज पाऊस पडतो तरी देखील पद जिथं लोटांगण घालतं तरी देखील समाज जिथं लाखाने जवळ आहे तरी देखील वाणीचं माधुर्य येथे उपकारासाठी. विठाला विठाला विठाला. आणि ही वाणी जी आहे हिच्यातलं माधुर्य जे टिकतं ना, याच्यात अंतकरणाची व्यापकता असावी लागते. वाव या शब्दाचा अर्थ व्यापक. वाणी तीच मधुर असू शकते ज्याचं अंतकरण निर्मळ असेल, वाणी तीच मधुर असू शकते ज्याचं अंतकरण व्यापक असेल, आणि वाणी तीच मधुर असू शकते ज्याचं अंतकरण मृदू असते. या तीन विशेषता अंतकरणाच्या आहेत. आणि म्हणून या तिन्ही विशेषता पाहणाऱ्याला तुमच्यात दिसतात जर चांगलं निरीक्षण केलं तर. तर तुम्ही सर्व विशेषांनी युक्त आहेत आणि विशेषानं तुमच्यात बसतात. आणि म्हणून मी जगतपित्याला प्रार्थना करेन की माझ्या कुणाल बाबांच्या अंतकरणामध्ये या विशेषता अखंड नांदत राहोत आणि त्यांना 105 वर्षाचं आयुष्य लाभो.
आणि 105 वर्षापर्यंत ते पद रिक्त नसावे. कायम या भागातलं कार्य आणि या महाराष्ट्राचं कार्य एक दिवस असाही येवो, त्यांच्याकडे भारताचं कार्य येवो आणि त्यांचं नाव आणि या महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्याचं नाव उज्ज्वल कीर्तिमान त्यांच्या निमित्ताने हो, ही प्रभूच्या चरणी प्रार्थना. आणि याच निमित्ताने बाबांच्या वाढदिवसानिमित्ताने बाबांना पुनश्च एकदा आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य आणि त्यांच्या मनातल्या ज्या भावना कामना आहेत त्या पूर्ण प्रभूने कराव्यात ही प्रार्थना करतो. आणि याच ठिकाणी थांबा. एकदा विठोबा रखुमाई भजन, ज्ञानेश्वर माऊली भजन झालं की मग तुमचं पुढचं काय कार्यक्रम आहे तर आटोपा. विठोबा रखुमाई.